नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
युवती खून प्रकरणाचा जलद उलगडा, दिनेश पाटोळे पोलिसांच्या जाळ्यात. हवेली तालुक्यातील उरुळी कांचन पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईत केवळ काही दिवसांत 20 वर्षीय युवतीच्या खुनाचा उलगडा करण्यात आला असून आरोपी दिनेश पाटोळे याला पोलिसांनी जेरबंद केले आहे. ऑक्टोबर 14 रोजी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी उरुळी कांचन ते नायगाव रस्त्यावरील प्रयागधाम हॉस्पिटलजवळ गगन आकांक्षा सोसायटीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका युवतीचा मृतदेह आढळला होता. मृत युवतीचे नाव पूनम विनोद ठाकूर, वय 20 वर्षे, राहणार कोरेगाव मूळ असे असून ती नोकरी करत होती. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी तिचा भाऊ मनीष ठाकूर यांनी अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाची फिर्याद दिली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल्ल यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाचे निर्देश दिले. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या सूचनेनुसार 4 स्वतंत्र तपास पथके तयार करण्यात आली. या पथकांनी घटनास्थळावरील आणि परिसरातील सुमारे 60 ते 70 सीसीटीव्ही कॅमेरे तपासले, तसेच 200हून अधिक व्यक्तींची चौकशी केली. तपासात सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक संशयित व्यक्ती मोटारसायकलवरून घटनास्थळाच्या दिशेने जाताना दिसला. नागरिकांच्या मदतीने त्याची ओळख दिनेश संजय पाटोळे, वय 26 वर्षे, राहणार गोळेवस्ती, उरुळी कांचन अशी पटली. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीने युवतीचा पाठलाग करून तिला शारीरिक संबंधांची मागणी केली. नकार दिल्यामुळे त्याने तिचा विरोध थांबवण्यासाठी तोंड दाबून झुडपात ओढले आणि दगडाने तिच्या डोक्यावर मारून खून केला असे तपासात उघड झाले आहे. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटारसायकल MH 12 SZ 6965 ही जप्त करण्यात आली असून न्यायालयाने त्या 27 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल्लपर, पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रत्यक्ष तपासात पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सचिन वांगडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बाजीगरे, दत्ताजीराव मोहिते, अमित सिदपाटील, ईश्वर जाधव आदी अधिकारी सहभागी होते. या गुन्ह्याचा उलगडा झाल्याने उरुळी कांचन परिसरात समाधान व्यक्त होत असून पुणे ग्रामीण पोलीस दलाने पुन्हा एकदा आपल्या तपास कौशल्याची चुणूक दाखवली आहे. प्रतिनिधी नितीन करडेसोबत Thalak ghadamod.